मकाई सहकारी साखर कारखान्याच्या थकीत ऊस बिलाप्रकरणी आज प्रजासत्ताक दिनी आत्मदहन आंदोलनाचा इशारा संबंधितांतर्फे देण्यात आला होता. यावेळी प्रशासनाने केलेल्या योग्य त्या मध्यस्थीनंतर सदरील आंदोलन स्थगित करण्यात आले असून तहसीलदार सौ शिल्पा ठोकडे यांनी आंदोलनकर्त्यांना योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्याच
चर्चा झाली आमची सगळ्यांची, कलेक्टर साहेबांशी पण बोलले, साहेब पण SP साहेबांशी बोललेले आहेत. कारखान्याकडून पत्र आलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे RRC चालू आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तो एक विषय झाला. दुसरा विषय जो आहे तो पैसे मिळण्यासाठीचा. तर ती जी कर्ज मंजुरीची जी मीटिंग आहे ती कलेक्टर साहेबांकडे बँकेचे जे लोक आहेत, संचालक मंडळ, मॅनेजर, ह्या सगळी जी टीम आहे त्यांची मीटिंग जी आहे ती 31 तारखेला होणार आहे. आणि 31 तारखेला त्यांच्या बँकेच्या मंजुरीवर किंवा काय जे आहे त्याच्यावर निर्णय होणार आहे. त्यामुळे कलेक्टर साहेबांनी पण आपल्याला विनंती केलेली आहे की 31 तारखेपर्यंत तुम्ही थांबावं. हा विषय झालेला आहे. राहता राहिला प्रश्न दुसरा गुन्हा दाखल होण्याचा, तर गुन्हा दाखल करण्याचे अधिकार जे आहेत साखर आयुक्तांना आहेत, ते आपल्या इथं कुणालाच अधिकार नाहीत. त्यामुळं तोही विषय संपलेला आहे आणि RRCची कारवाई चालूच आहे.
चालू केलं. बोंबाबोंब आंदोलन झाल्यानंतर आपण आक्रमक पवित्रा घेतला.
गुन्हा दाखल करण्याचा अधिकार जरी साखर आयुक्तांना असला तरी आपण जो सगळ्यांनी मिळून आमच्याकडे जो अर्ज केलेला आहे पोलीस स्टेशनला, तर त्या अर्जावरचं ओपिनियन मागण्यासाठी आपण ह्यांना पत्रव्यवहार केलेला आहे सरकारी वकिलांना. आणि ह्याच्यावरचे एक सरकारी वकील आहेत सोलापूरला, त्यांना पण आम्ही आज एक ते पत्र होणार आहे.
त्यामुळे
आणि आम्ही आमचा असा निश्चित प्रयत्न आहे की त्यांचं जे ओपिनियन आहे आपल्याला ते लवकरात लवकर मिळेल आणि त्यांच्या ओपिनियनप्रमाणे आपण निश्चितपणे कारवाई करू.
त्यानंतर आम्ही 8 तारखेला शेतकऱ्यांनी भजन कीर्तन
आता ह्या सगळ्यानंतर एकच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्याच्यावर थोडंसं म्हणजे झालेलं आहे, एक दोनदा तीनदा, तिसरी वेळ असेल, हे जरी असलं तरी आपल्याला ठोस मार्ग काढण्यासाठी आपल्याला 31 तारखेपर्यंत वाट ही बघावी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की हे आंदोलन जे आहे ते तुम्ही थांबवावं, ही माझी अगदी मनापासून विनंती आहे तुम्हाला.
त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की 25 नोव्हेंबर पर्यंत तुमचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात 25 डिसेंबर
नाही, आता मॅडम आणि DYSP साहेब, त्याच्यानंतर नवीनच आलेले PI साहेब यांची आपण इथं बसल्यानंतर आता आपण म्हणलो होतो का नाही की आपली इथं वेगळी चर्चा चालली, त्यांच्या पातळीवर त्यांची चर्चा चालली.
100 शेतकरी
तर त्यांनी सकारात्मक वरून चर्चा घेतलेली आहे आणि जेवढं त्यांच्या अधिकारामध्ये येणार आहे ते सगळं त्या अधिकाराचा वापर करून ते न्याय देण्यासाठी आपल्याला 100% प्रयत्न करणार आहेत.
कलेक्टर साहेबांनी सांगितलं की 3 तारखेला तुमची मीटिंग आयोजित करू. त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार मॅडम, नायब तहसीलदार, PI साहेब, प्रादेशिक सहसंचालक आणि आपण सर्व शेतकरी यांच्या संयुक्त बैठक आयोजित झाली.
आता पाटील साहेबांची पहिल्यांदाच आपल्या ह्या सगळ्या आंदोलनामध्ये त्यांनी म्हणजे आता आजपासून लक्ष घालायला सुरुवात केलं आहे, म्हणजे DYSP साहेब, आणि त्यांनी स्वतः सांगितले की आता घुगे साहेब कालच आलेले आहेत, म्हणजे आजचा त्यांचा जवळजवळ म्हणजे पहिला दुसरा दिवस आहे.
या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी 25 जानेवारी पर्यंत आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यात ऊस बिल जमा करू असं आश्वासन दिलं होतं.
तर त्याच्यामुळे ही दोघं जण मिळून त्यांच्या वरिष्ठांचं किंवा त्यांच्या वकिलांचं ओपिनियन घेऊन गुन्हा दाखल करण्यासुद्धा प्रक्रिया करण्याचं ते प्रयत्न करणार आहेत.
मग आज 25 जानेवारी होऊन गेला आणि आज प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी तुम्ही आम्हाला नाही इलाज असतो.
मॅडम बी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत आणि कलेक्टर साहेबाचं, SP साहेबाचं ह्या दोन्ही अधिकाऱ्यांशी सविस्तर बोलणं झालेलं आहे.
आज आम्ही आत्मदहनचं निवेदन दिलं तरी प्रशासन झोपलंय काय? तुम्ही काल जागे झालेत, कालपासून तुम्ही आम्हाला फोन करायला लागलेत, आम्हाला नोटीस द्यायला लागलेत.
आणि आता कुठंतरी आपण म्हणजे विश्वास हा ठेवलाच पाहिजे.
मग तुम्ही निवेदन दिल्यापासून प्रशासनाला माझा सवाल आहे, तुम्ही झोपले होते का?
पैसे आपले बुडणार नाहीत हे 101% खरं आहे आणि त्याच्यासाठी अधिकारीसुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची मरणाची वाट पाहताय? हा माझा तुम्हाला सवाल आहे.
त्यासाठी ज्या ज्या काय कायदेशीर काय बाबी आहेत, गोष्टी आहेत, मग MDला वेगळ्या भाषेमध्ये बोलणं, मग PI साहेबसुद्धा म्हणलेत की मी माझ्या भाषेमध्ये त्यांना बोलतो, तसे आपण आता त्यांना पत्र बी दिलेले आहेत.
बंधूंनो, तुम्हाला 1 तारखेला निवेदन दिलंय की 26 जानेवारी रोजी मकाई कारखान्याने आमचे ऊस उत्पादकाचे पैसे दिले नाहीत तर आम्ही 26 जानेवारी रोजी आत्मदहन करू, सामूहिक आत्मदहन करू.
त्या पत्रव्यवहारावरती आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करणारच आहेत, पण जे त्यांच्या कक्षामध्ये गोष्टी येणार आहेत त्याच्या व्यतिरिक्त ते आपल्यासाठी काय करू शकणार नाहीत.
बंधूंनो, 250 शेतकऱ्यांनी वैयक्तिक अर्ज दिलेत.
परंतु आता अजून आपल्याला आता काय करायचं आहे की आता येणाऱ्या काळामध्ये आता त्यांनी 31 तारखेपर्यंत आपल्याला सांगितले, काल कलेक्टर साहेबांनी सुद्धा हेच सांगितलं होतं आणि मग मी तुम्हाला त्यांच्याकडे जाताना सुद्धा तेच सांगितलं.
मग तुम्ही तोपर्यंत तोडगा का काढला नाही? तोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा का केले नाहीत? तुम्ही त्या चोरांना सोडून संघ फाशी देताय.
तर आपण इतके दिवस वाट बघितली, आता शेवटी आज कसा आहे विषय आहे पैशाचा, आणि पैशाचा म्हणजे आपल्याला म्हणजे हा विषय इतका मोठा आहे आणि ते काय पैसे लहान नाहीत, त्यामुळं त्याच्यावर त्यांची उपलब्धता आणि आपली मागणी या दोन्हीची सांगड घालण्यासाठी कलेक्टर साहेब स्वतः त्या बँकेच्या म्हणजे डायरेक्ट म्हणजे GM म्हणजे जनरल मॅनेजर ह्यांच्याशी सुद्धा ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, बोलतेत.
फसवणूक आमची झाली, फसवणूक.
आजचा दिवस त्यांनी बऱ्याचपैकी तिथं वेळ घालवला आहे, आजचा सुट्टीचा दिवस असताना सुद्धा, आणि त्याच्यामध्ये सकारात्मक काही गोष्टी त्यांनी मॅडमला सांगितल्या आहेत, SP साहेबांनी बी यांना SP साहेबांनी PI साहेबाला, डेप्युटी साहेबाला सांगितलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं आता 31 तारखेपर्यंत आपण थोडीशी वाट बघावी. त्याच्या अगोदर बी आम्ही आता साखर आयुक्ताला भेटून येतो. परत 31 तारखेला आम्हाला काल कलेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही येऊन जावा, आम्ही तुमच्यासाठी जेवढं जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही आतापर्यंत करतोय, भविष्यात करणार आहे. आणि हे करत असताना कोणाच्याही खिशामध्ये हात कोणी घातलेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला आर्थिक कसली चणचण भासू दिली नाहीत. अगदी पाण्याची बाटली आणि 10 रुपयाची भेळ सुद्धा आज तुम्हाला सांगतो, इथं तुम्हाला सांगतो झोळसराच्या वतीनं ह्या तिथं देण्यात आलेली आहे. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे आपण वर्गणी करून हे आंदोलन करत नाही, तर एक स्वतः तुम्हाला सांगतो योगदान देऊन हे सगळं आपण करतोय. आणि त्याच्यामुळं तुम्हाला फक्त वेळ द्यायचा आहे आणि तो तुम्ही वेळ देताय त्याच्याबद्दल तुमचे बी आभार आहेत, कारण पैसे तुमचे आहेत परंतु तुम्ही आमची माणसं आहेत, त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी झटतोय. तर इथं यांनी बी आपल्याला म्हणजे आव्हान केलेलं आहे, विनंती केलेली आहे. मॅडमनी इथं विनंती पहिल्यांदा ऐकलं मी ते विनंती करतायत म्हणून. आणि विनंती कशासाठी केली की त्या एक शेतकऱ्याच्याच कन्या आहेत, त्यांना शेतकऱ्याचं दुखणं माहिती आहे. त्याच्यामुळं इथं तुमच्यासमोर अधिकार दाखवण्यापेक्षा तुमच्यासाठी त्यांनी सहानुभूती म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांनी आपल्याला विनंती केली, साहेबांनी विनंती केली, आम्ही बी तुम्हाला विनंतीच करतोय. तर ह्या सगळ्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी हे आंदोलन आता या ठिकाणी थांबवावं. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, उद्यापासून आमच्या आमच्या मार्गाने 2 दिवसाच्या सुट्टीमध्ये काय काय करता येतंय, अजून काय काय गोष्टी आम्हाला घडवता येतात का, त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगतो.
आत्ता आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांना कायदेशीर अडचण आहे, तर त्याच्यासाठी साखर आयुक्त एकच अथॉरिटी आहे की ते गुन्हा दाखल करू शकतात किंवा ते सांगू शकतात गुन्हा दाखल करा म्हणून. त्याची जी प्रक्रिया आहे, त्यांची जी चौकशी चालू आहे 89 खाली, मॅडमने आपल्याला ॲश्युरन्स दिलेला आहे. त्यांना कागदपत्र कमी म्हणजे कारखान्याकडून कागदपत्र दिली जात नाहीत, तर मॅडम स्वतः लक्ष घालून त्यांना पत्र देऊन जी कागदपत्र लागतात चौकशीसाठी ती 70% मिळाली, 30% सुद्धा डॉक्युमेंट मॅडम त्याच्यासाठी देणार आहेत. आणि ते डॉक्युमेंट द्यायला लावून त्याची चौकशी पूर्ण झाली की लगेच तुम्हाला सांगतो त्यांनी लगेच सिद्ध होणारच आहे, कारण त्यांनी लबाडी केलेली हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल लगेच होईल, त्याच्यासाठी सुद्धा मॅडम आपल्याला सहकार्य करायला तयार आहेत. त्यामुळे आपण मॅडमनी जी आपल्याला रिक्वेस्ट केलेली ती आपण सर्वांनी ऐकावी असं मला या ठिकाणी वाटतं.